यानंतर एक मोठी बातमी, चॉकलेटचा आमिष दाखवत चिमुकलीचा विनयभंग करण्यात आलेला आहे आणि आरोपी सुरेश टाकळीकर याला नागपूर पोलिसांनी अटक केलेली आहे. पोलिसांनी त्याला ताब्यात घेतलेला आहे. आरोपीवर पॉक्सो अंतर्गत गुन्हा देखील दाखल करण्यात आलाय. आपण पाहतोय ही मोठी बातमी, नागपूरमध्ये एका छोट्याशा चिमुकल्या मुलीवर तिला चॉकलेटचा आमिष दाखवत तिचा विनयभंग करण्याचा प्रकार घडलेला आहे आणि या प्रकरणी आरोपी टाकळीकर याला अटक करण्यात आली आहे. सुरेश टाकळीकर हा पोलिसांच्या ताब्यात आहे.
उर्फ सचिन सुरेश टाकळीकर वय 40 वर्ष याने त्यांच्या मुलीला कडेवर घेऊन आणि पुतणीला हाताला पकडून चॉकलेट घेऊन देतो म्हणून तो पाचपावली रेल्वे पटरीकडे जात होता आणि त्यांच्या अल्पवयीन मुलीने फिर्यादीला सांगितले आहे की आरोपीने अल्पवयीन मुलीचा टी शर्ट वर करून तिच्या पोटावरनं आणि पाठीवरनं हात फिरवलेला आहे. त्या अनुषंगाने पोलीस स्टेशनला पोक्सोचा विनयभंगाचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे पोक्सो कायद्याअंतर्गत आणि BNS कायद्याअंतर्गत पण गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.